आज बनवणार आहोत खमंग चुरचुरीत असे सुरणाचे काप. वरण भातासोबत तोंडी लावणीला काही नसेल तर फक्त हे सुरणाचे काप घेऊन जेवायला बसाल तर दोन घास जास्तच जातील. तर नमस्कार मंडळी, पूर्वास किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हे सुरणाचे काप बनवण्यासाठी सुरणाची साल सोलून घेतली, सुरण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतला आणि मध्यम जाडीच्या अशा प्रकारच्या चकत्या करून घेतल्या. सुरणाचा खाजरेपणा घालवण्यासाठी सुरणाच्या चकत्यांना 3 ते 4 आमसुलं लावून चोळून घेतली होती आणि 10 मिनटं तसंच मुरवत ठेवलेलं होतं. आता ही आमसुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत. आमसुलांमुळे सुरणाच्या चकत्यांना जे पाणी सुटलेलं होतं ते सुद्धा काढून टाकायचं आहे. आता या चकत्यांना मसाले लावून घेऊ. अर्धा चमचा हळद, थोडासा मालवणी मसाला. मसाल्याचं प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे करता येतं. कापं झणझणीत हवी असतील तर थोडीशी मिरचीची पेस्टसुद्धा घालता येते. आता या सुरणामध्ये मीठ घालण्यापूर्वी आपण एका ताटलीमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. साधारण 1 वाटीभर गव्हाचं पीठ असेल. या पिठामध्ये अर्धी वाटी रवा मिक्स करून घ्यायचा आहे. हा इथे माझ्याकडे बारीक रवा आहे, तो मी या पिठामध्ये घालून घेते. आता यात चवीनुसार मीठ घालू. सुरणाच्या कापांनासुद्धा आपण मीठ लावणार आहोत, त्यामुळे मीठ थोडंसं जपूनच घालायचं. गव्हाचं पीठ आणि रवा छानपैकी मिसळून घेऊ. सुरणाचे काप घोळवण्यासाठी हे आपलं मिश्रण तयार आहे. आता या सुरणाच्या कापांमध्ये मीठ घालून मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या कापांना मीठ आणि मसाले अगोदरच लावून ठेवले असते तर कापांना खूपच पाणी सुटलं असतं. आता मीठ आणि मसाले एकदम छानपैकी आपण या कापांना चोळून घेऊ.
आता या कापांना पाणी सुटण्याच्या अगोदरच आपल्याला अजून एक काम करून घ्यायचं आहे आणि ते म्हणजे ही कापं तळण्यासाठी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. ही कापं आपण शॅलो फ्राय करणार आहोत. पॅनमध्ये तेल घातलं, तेल सर्वत्र पसरवून घेतलं आणि गॅस मोठा ठेवून तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. सुरुवातीला जास्त तेल घालायचं नाही.
गरज वाटली तर कापांच्या साईडने सुद्धा आपल्याला तेल सोडता येतं. आता ही कापं आपण तयार केलेल्या पिठाच्या मिश्रणात घोळवून घेऊ. काही लोक या कापांना नुसता रवा लावतात, पण नुसता रवा लावला तर तो तेलामध्ये वाहून जातो. यासाठीच मी पिठामध्ये रवा मिक्स करून लावते आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला एक एक काप छानपैकी पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लोअरचा सुद्धा वापर करता येईल किंवा तुम्ही तांदूळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे सर्व चकत्या घोळवून झालेल्या आहेत. तेलसुद्धा अगदी छानपैकी गरम झालेलं आहे. आता या गरम तेलामध्ये या चकत्या आपण सोडून घेऊ. तर अशा प्रकारे सर्व चकत्या पॅनमध्ये आपण रचून घेतलेल्या आहेत.
हे सुरणाचे काप आपण पिठामध्ये घोळवून घेतलेले असल्यामुळे हे काप तळायला थोडंसं जास्त तेल लागतं, पण हे काप तळून झाल्यानंतर अतिशय खमंग आणि खुसखुशीत असे तयार होतात. काप जर कुरकुरीत असे हवे असतील तर सुरणाच्या चकत्या थोड्याशा पातळ कापायच्या आणि मीठ मसाले लावून नुसत्या रव्यामध्ये घोळवून हे काप तळून घ्यायचे. पण जर तुम्हाला खुसखुशीत असे काप हवे असतील तर आता आपण ज्याप्रमाणे केले आहे त्याप्रमाणे गव्हाचं पीठ आणि रव्यामध्ये घोळवून हे काप तळून घ्यायचे. तर आता हे काप आपण एका बाजूनी छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतले आहेत. झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेतले आणि आता आपण हे काप पलटवून घेऊ, म्हणजे दुसऱ्या बाजूनी देखील हे तळले जातील. अशा प्रकारे सर्व काप पलटवून घेते. गॅसची आच मध्यभागी सर्वात जास्त लागत असते, त्यामुळे मध्यभागी असलेले काप हे लवकर करपतात, म्हणून आलटून पलटून ह्या सर्व कापांची जागा अधूनमधून बदलत राहायची, जेणेकरून सर्व काप एकसारखे तळले जावेत. तर आता मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी अजून थोडंसं तेल घातलेलं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा एकदा हे काप शिजवून घेतले. तर आता हे काप आपले तयार झालेले आहेत. सुरण छानपैकी शिजलेलं आहे आणि खरपूस रंगावर हे काप तळून तयार झालेले आहेत. तर आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. पाहू शकता की किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि या कापांचा सुगंध अगदी घरभर दरवळलेला आहे. तर तुम्ही एकदा हे खमंग काप नक्की करून पहा. अगदी सुरण ज्यांना खायला आवडत नाही ते सुद्धा हे काप अगदी आवडीने खातात. लहान मुलंसुद्धा हे काप आवडीने खातात. गव्हाचं पीठ लावून तळल्यामुळे या कापांना एक वेगळंच असं कोटिंग तयार होतं. गरमागरम असताना तर हे काप अगदी अफलातून लागतात. तर एकदा जरूर करून पहा या पद्धतीने. पुन्हा भेटू एखाद्या अशाच बहारदार रेसिपीसह. धन्यवाद.